ऐका बाई छोटू, कधी येणार आहे ती दोन माणसं? अरे केव्हापासनं मी स्वयंपाक करून ठेवलाय, एकाला पुरणपोळी केली
हे बघा माझं घर, हे
कुठं आहे हो?
आणि एकाला मांसाहारी केलंय, केव्हा येणार?
बघा
अरे काय माझं छोटू दिसतंय ग बाई, गोजीरवाणी.
तीच आहे काय रे सस?
आयला जोडीदार,
हा
मोहनराव तीच आहे काय बघा.
आयला तीच आहे का?
नको.
किती वेळ झालं मी वाट बघते, अजून ती दोन माणसं घेऊन येणार.
बघा.
बघा
अहो विचार करताय कशाला?
ओ ओ मावशी, हे काय आहे तुमच्याजवळ?
का हो? छोट आहे माझं.
छुट नाव तर बरोबर आहे गड्या.
छूट. अरे नाव बरोबर आहे.
हा, यांना काय सांगितलं?
काय सांगितलं का त्यानं?
हा याने सांगितलंय ना मला, दोन माणसं घरी पाठवून देणार आहे ती, त्यांच्यासाठी एकासाठी मांसाहारी आणि एकासाठी पुरणपोळी, स्वयंपाक करायला मला लावला होता.
काय?
सांगितलं का बाबा मी घरी कोणाला?
या बघा, तुम्ही देव माणूस आहे, आम्ही काय लबाड बनलोय का तुम्हाला?
आईला काय
अहो तुम्ही माझा जीव वाचवला, तुमच्या गावात गाव चोरटन दोघ साव.
यायला आलाय बघ तिथं अजून.
लबाड कसं बोलीन मी?
मुख्या चित्रपाला तुम्ही काम चांगली शिकवताय
आव ते काय बी करत, दाड्या करू लागतंय मला.
गोय गोविंदा
हा?
हा.
इकडे ये.
काय
ही असली वस्तू आपल्याला पाहिजे, पैसे किती बी जाऊ दे.
कशाला असले सस घेऊन काय करतो मर्दा?
अरे एखाद्या खिडकीतनं सोडलं मो मोठ्या घरात तर कुलपाच्या चाव्या आणि तिजोऱ्या फोडायच्या, पैसे बंडलच्या बंडल काढ.
आईला बराबर आहे. या सशाला किती पैसे जाते?
आ गावच्या गाव सगळं आपल्या तोंडाकडे बघितलं पाहिजे.
सस इकत घ्यायचं म्हणतो काय पाहुणा?
जाऊ दे किती बी पैसे.
आ?
सस इकत देताय काय?
काय राव तुम्हाला काय गोड इकलं धड तुमचा ना फायदा ना माझा बी फायदा.
अगं I I I I I I I
माणुसकीला बघून मी तुम्हाला दोघाला दिलं.
गोड डरगळलं हो म्हणून सोडून दिलंय आम्ही.
हा
आपण तुमचा झाला का फायदा?
नाही.
नाही
आता तुम्ही काय मला पैसे मागत नाही, त्याचा वाद नाही, ती सोडून द्या. पण मी तुम्हाला काय म्हणलं का तुमचं बुडवणार आहे पैसे?
नाही.
आता तुम्ही सस मागताय, ह्याचा तर फायदा करून घ्या.
हा
गावात त्याला दोन हजाराला मागितला होता, बायको बाराशेला देत नाही म्हणली, बारा तेराशेला देत नाही म्हणली, दोन हजाराला मागितलं, बावीसशे रुपये एकदम म्हणली.
हा
ह्याच्या मनानच किंमत वाढवतोय काय?
देऊन टाकी बाबा, घ्या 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 त्यात ना ती बाकीचं वरच द्या आमचं.
बायको म्हणली पुन्हा ऐकू
तसं कसं झालं?
हा
बायकोला दाखवावं लागतंय हो.
हे देऊन टाक पैसे मग, ते सस आपल्यालाच लागतंय किती दुर्या फोडायला.
आणि द्या लवकर, ती बदलल पुन्हा पंचवीसशेवर जाईल.
होय ना का? पण काम करतोय ना.
अहो तुम्ही बघा.
आईला बरं झालं बर का. ए त्याच्या आईला याला
नव
असू दे, माझी जोडीदार आहे ती, त्यांनीच माझा जीव वाचवलाय.
अहो पण माझा छोटू किती कामाचा आहे ते तुम्हाला काय.
असू दे गे, आपण दुसरं छोटू आणू, पण ही दोन छोटून माझा जीव वाचवलाय.
हा
गाव चोरट,
आईला काय हातात द्याय ना गड्या ती,
होय
गाव चोरटन दोघच साव.
अगं बाई दोघं साव.
हातात काय द्याय नाही छोटू.
हे घ्या.
हा आहे ना, किती भारी आहे रे.
हा ए गबस, तसा हात लावू जाऊ नको
जाऊ का
हा
छोटू.
जाऊ का?
आयला हलते की रे.
एकदमच जावा दोघं बी.
हा
जाऊ काय घरी?
जावा, जातो आम्ही आता, तुम्ही येत जावा.
राहू द्या ओळख.
जा, माझ्या छोटूला चांगलं सांभाळा बर का.
हा
लय चांगली आहे ती गे बिचारी.
काळजी करू नका बर का.
कधी मी सोडलं नाही बघा.
किती बिचारी रडती या, किती रडती मावशी.
खरंच घ्यावं
असू दे, पाणी येईल खाली
रडू नका, रडू नका मावशी.
खाली.
डोळ्यातनं.
का हो?
तुम्हाला ससं लागतं
ए सस कशाला लागतं
ए काठी खाचाला आता.
कामाला? कामाला कामाला हो
जाऊ का, जाऊ का?
हा हा
चला चला.
कामाला.
लय बिचारी चांगली, गाव चोरटन दोघ साव.
का
बघा जाऊ.
सस देऊन टाकू का माघारी त्याला?
अरे ती साव म्हणल्या मला तर कसं तरी होते.
ए चल चल घराकडे जाऊया आणि याची परीक्षा करू.
चल.
ए जोडीदार, माघारी तर आलोया आता.
हा हा
पाक आपली गाव म्हणजे आता एकदम शिवावर आलो आपण.
शिवर आलो या.
आता शिवावरनं गाव किती दोन तीन किलोमीटर राहिलं.
अरे मग काय
मग या सश्याचं आजमावून काम बघायचं.
बघू काम करतय
माणसाची म्हणाय का हातच्या कंकणाला आरसा कशाला, लगेच काम करतय का नाही जी चौकशी करायची.
आरसा कशाला. हा
ह्याला आताच घरी पाठवतो आपल्या पुढं. त्या माणसानं लगेच सांगितलं का नाही दोन मिनिटात स्वयंपाक बनवा, ही ससं दिसलं आपल्याला काय.
आ पण असं कर, तुझ्या बी घरचा निरोप सांग त्याला आणि माझ्या बी घरचा सांग, म्हणजे दोघं जाऊस तर सगळं तयार होतं या.
पण या आधी माझ्या घराला पाठवणार आहे आणि पुन्हा तुझ्या घरी.
मग पुन्हा सांग की तिकडे ये वळून ये. हा ये शिकडे ये म्हणा पुन्हा.
हो सुटू
सुटू
काय रे नाव?
सुटू. हा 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 काय झालंय?
छोटू. लोक कान हालायला लागलं बरं का, बघटलं माझ्याकडेच बघटलं लोक.
हा
घरी जा आणि आमच्या बायकोला सांग, त्यांनी आली तर म्हणाव पाणी ठेवा म्हणाव चुलीवर आणि स्वयंपाकाची तयारी करा.
हा हा हम्म
आणि एक कोंबडी आहे ती आपली अंड्यावर बसवलेली पिल्याला, ती कापून टाका म्हणाव, दुसरी आपण बसवून टाकू.
हा हा
आणि याच्या पण घरी जाऊन सांगा याला पण काहीतरी बनवा म्हणून.
हा
जा आता घरी, जाऊ दे का.
हा हे,
गेलं गेलं उसाच्या कडनं तबाक नेलं.
गेलो टोक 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 पाच वर निघा.
हे या गोल मारलं कुत्र्यानं, गोल मारलं आणलं.
हा नाही
चल गावाकडे ये आता. घरी गेलंय का नाही बघतो.
आयला आयला का.